हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणीला. झाला का चहा पाणी? ही तर भावा बहिणीनं झाला आमचा बी चहा पाणी. पण कालच्यापासून मायदाळ माझं डोकं हे दुखतंय. वाईट कशी तरी योगिताच्या इथं हसून खेळून राहिली होती, तर परत वर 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 माझ्या डोक्याला टेन्शन होत आहे. आता काय काय भाऊ बहीण काय म्हणतात की मुळात आईलाच बिनबुडाचं गाडगं आहे, तर ह्यांना काय वळण लागायचंय. आता मी मस्त वळणात ठेवली होती, वळण लावलं होतं, सगळं केलं.
आपण तू का टेन्शन घेते?
पण आता ती वयात आली, त्यांची त्यांना कळायला लागलं, ही वया लागलं. म्हणलं आता आपलं कोण ऐकतंय भावा बहिणीनं? किती बी सांगितलं, किती बी हे केलं, ते आता मी सांगते त्यांना भांडाय, मी सांगते त्यांना कसं वाईट वागाय.
इकडे या, जाऊ नको कुठं.
वातावरण एवढं मी तर चांगलं सांगते.
नको जाऊ. इकडे.
पण काय काय मग बहीण भावंड बहिणी भावाचं असं आहे की आईलाच नाही वळण, आईच बिनबुडाचं गाडगं आहे, तर ह्यांना काय वळण लागायचं?
इकडे या. लय जगाचा विचार करते बाया तू.
आता करावाच लागतोय की विचार.
जग हे जनार्दन असतं, काही बी बोलत. ज्या त्या घरचं ज्या त्यालाच माहिती असतं.
काय बी बोल, पण ज्या ज्या घरचं त्यालाच माहिती आहे. आता आपण मस्त वळण लावतोय, आपण मस्त सांगतोय, आपण मस्त शिकवतोय, पण आपलं कोण ऐकाय तयारच नाही. म्हणून आपलं
कोण सांगतो बाई, चार पैसे पाळून राहू नका, तुमच्या बरोबर तुम्ही करू नका.
तुमचा परपंच बघू नका, तुमचे लेकरं बाळ बघू नका, असं कोण म्हणतंय का? असली कुठली तरी आई म्हणत का असं?
तू बिस्किट कुणाला?
हं? पण काय काय भाऊ बहीण काय बोलत्या, जे मनाला येईल ते बिन, काय नाही ते बिन, काय बोलायचं काय नाही, आपलं तर काय डोकं चालत नाही.
अरे पण तुझं टेन्शन कमी करायला मी आणले घ्याय तुला.
टेन्शन कमी करा आणले मग.
आ तू रात्रीपासून अजून टेन्शन घेऊन परत जर तू हाय अशी आजारी पडली तर काय सांग बरं त्याला.
काय योगिता, आता मला कुठं जाऊन कुठं नाहीच होतंय. जिकडं जीव दडवाय जावं तिकडं आहेच माझ्या माग. आता मी म्हणते होय त्यांना नीट वागू नका किंवा तुम्ही असं करा किंवा तुम्ही तसं करा. आता माझ्या हाताखाली होती, मी त्यांना सांभाळती होती तेव्हा होतं वळण, मी लावलं होतं सगळं माझ्या शक्तीनुसार, जेवढं मला लावायला तेवढं तर मी वळण लावलं होतं.
मग सगळ्या चांगलं वळण लागत, ज्याला घ्यायचं त्याला घ्यायचं, ज्याला नाही घ्यायचं.
आणि ज्याला घ्यायचंय वळण ती घेतंय, ज्याला नाहीच घ्यायचं, ज्याला लईच हे करायचंय, माणसातनं उठायचंय, आबरू घालून घ्यायची, ते वळण घ्यायना त्याला भावा बहिणीनं मी काय करू शकणार आहे सांगा बरं तुम्ही.
संपला बघ. क्रीम संपली.
जी जी भाऊ बहीण आपली चांगले आहे ते आपल्याला चांगले बोलतात, चांगले ही, ज्याला काय हे नाही ते आईवरच ठेवून देतात, आईला ते बोलतात. हा म्हणणं बरोबर आहे की नाही नीट वागलं लेकरू हे की आईवरच येतं, आई बापावरच येतं. पण कुठलीच आई बाप म्हणत नाहीत की असे वागा किंवा तुम्ही असं वळण हे करा किंवा तुम्हाला तसं करा. पण ते नेहमी आई बापावरच येतं. कसलं बी वळण लावू द्या, चांगलं लावू द्या, वाईट लावू द्या, ते आई बाप दोषी घर असते ती, हे मात्र खरंच आहे. हा?
आता मस्त पहिले सगळी भेट होती, असं नको कराय, तसं नको कराय, आमच्या आई लय खवळल, आमच्या आईला लय राग येईल, आमच्या आई लय हे करल, असं जगाला सांगायचे. आणि आता तीच असं करायला लागले, तीच वाईट वागायला लागल्यात म्हणल्या मी तरी काय करणार आहे सांगा ना. आणि सांगून सांगून कुठवर सांगू.
त्या बारक्या पोरात सांगू सांगू डोकं फुटतं रे सगळ्याला.
आणि त्या बारक्या पोराला तर सांगून सांगून कटाळा आला. रातून दे शिकवते, अरे बाबा आपलं कामधंदा करायचा, आपलं खायचं प्यायचं, पैसे पाळून राहायचं, नाही मागायचं कोणाला, नाही हे करायचं. तुम्हाला लय राग येतो बोलल्याला, हे झालं तर आपलं ईर्षीनं वागायचं, ईर्षीनं राहायचं, कामधंदा करायचा, पैसा पाळून राहायचा.
नाही
कशाला कोण बोलल? नाही कोणाच्या वाटं गेलं किंवा नाही कोणाला काय मागितलं तर कशाला इडे येतोय माणसं भांडायला, बोलायला, हे करायला.
खरंच
पण तसं नाही यांचं, ईर्षीनं वागायचं बी नाही आणि हे बी करायचं नाही, आणि नुसतंच राग. कशाला राग पाहिजे तर? काय राग येऊन फायदा आहे? तसं वागायचं ना, आपल्याला राग येतो तसं नाहीच कोणाला बोलायचं, नाहीच काय मागायचं, आपलं ईर्षीनं वागायचं, कामधंदा करायचा, आपला परपंच हाकायचा, हे करायचा. हं? किती सांगू आता मी, काय काय सांगू, सगळं आता मास्तरवाणी छडी घेऊनच सांगत बसू. माझं मला पडलंय जगण्याचं मुश्किल.
असंच असतं, मोठी लेकरं झाली की वाद वाद होतच राहतो.
वादविवाद होतो, पण आता त्यातून बी समजून घ्यावावं, कळवून घ्यावावं, सांगितल्याला ऐकावं.
आई
का जे आता येड्यावाने जो तो माणसं नावं ठेवत्याल तो येड्यावाने करायचं, येड्यावाने करायचं आणि पश्चाताप मला, त्याने मलाच बोलायचं, त्याने मलाच बोलायचं, कोणाचं मला ऐकून घ्यायचं मी. नको नको वाटायला लागलंय मला. तर आज तू किती किती वेळा म्हणली की आई उठ, आई असं कर, आई तसं कर, जेवण कर, गोळ्या खा, हे कर.
मग काय तर.
हा किती वेळा म्हणली बघ बरं तू. आणि तू आज का अशी करायला लागली, आज काय तुला झालंय? तुला काय मी म्हणलं, मला काय नाही झालं योगिता, माझं डोकं दुखतंय लय. मग तो ती झेंडू बॉम्ब दिला, ते कुठं टाकला कळला मायरोने. हा सांगा कुठलं काय करायचं, कुठं जायचं मी? सारखं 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 तीच, सारखं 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 तीच, त्या लेकांचं सारखं डोक्यात विचार माझ्या. तुमचं तर विचार आहे का माझ्या डोक्यात? आणि तुमच्या इकडं तो जीव दडवा येते, तिथं बी मला नीट खाऊ पिऊ द्यायना ती. मग काय करायचं मी, कुठं जायचं सांगा बरं तुम्ही.
आता पूनम बी काय म्हणते की आईचं संस्कार लागले, आता असं झालं, आता आईनं संस्कार लावल्यात, आता तुम्ही बी माझंच आहे, आता तुम्हाला बी संस्कार लावल्यात, तुम्हाला कसं चांगलं संस्कार लागलं आणि ह्यांनाच कसं वाईट लागलं की ही का तर लोकांच्या संगतीनं फिरत्यात, ही करत्यात, कोण मित्र काय म्हणले धर ही घे की लगेच घेत्यात, ही करत्यात. मग तुम्ही कसं चांगलं वागताय, चांगलं राहताय, ही मग हे दोघं का राहणार ती? हा, तुम्ही बी माझ्यात पोटी जन्म घेतलाय ना, पुन्हा मलाच ना, पुन्हा मलाच खवाळती, ही योगिता मलाच खवाळती, त्यांचं दोघाचं तसं चाललंय. मग मी ऐकू तरी कोणाचं, राहू तरी कोणाच्यात, जाऊ तरी कुठं बी. हा, कुठं जाव कुठं राहाव, तिथं गेलं की तिथं डोक्याला माझ्या त्रास, तिथं बी राहू वाटाना, नुसतं उभं वारं सुटलंय. आता सकाळपासून इथं पण मला उभं वारं सुटलंय. खरं म्हणजे योगा तुला सांगते, माझेच मला काय कळाना काय व्हायना, असं वाटतं कुठं जावावं कुठं राहावं, त्यांना दिसावंच नाही अशा ठिकाणी राहावं जाऊन ही. पण आपल्याला गरगोत बी नाहीत, ही बी नाहीत, आपली आई बी दुसऱ्याच्या इथं आहे, आणि मग जायचं कुठं, कुठं जायचं सांगा.
अगं माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का तुला? माझं वैयक्तिक एकटीचं म्हणणं आहे, तू का कुणाचं टेन्शन घेतेस?
अगं मग आता टेन्शन होतंयच की योगिता, टेन्शन कसं नाही होत.
घ्यायचंच नाही ना. तुझं घेतं का कुणी?
आता माझं नका का घ्यायना, पण मी त्यांची आई आहे म्हणल्यावर मला टेन्शन येतंयच की.
मग
आता कुठलं बी काय बी गुन्हा झाला, कुठलं काय झालं तर माणूस आई बापालाच विचारतंय की असं झालं तसं झालं फलानं झालं.
नाही तू कुणाला काय सांगत. मग सगळे आई बापा आपल्या लेकरांना चांगलं शिकवतात. मग आता किती घ्यायचं किती नाही ते लेकरांवर अवलंबून आले.
आणि एकाने एकाने मलाच नावं ठेवायची, मलाच बोलायचं.
ठेवू दे,
म्हणजे मी इतकी चांगली असताना, मी इतकी चांगली वागलेली असताना ही ह्यांच्या नादात माझी बी आबरू चालली का नाही बिना कामाचीच.
नावं ठेवणारच असते.
आणि ह्याने नावं ठेवायचं मला, त्याने नावं ठेवायचं, आपले काय काय भाऊ बहीण सुद्धा नावं मला ठेवत्यात, ही अशी करत्यात तशी करत्यात.
चांगल्याला बी नावं ठेवते आणि वाईटाला बी नावं ठेवते. ठेवू दे. लय लोड घेते बाया, लय टेन्शन घेते तू कोणाचं घे.
हां, मग लोडच येतोय मला, असा लोड येतोय की मापाच्या बाहेरच, असं वाटतंय की या जगातच नाही राहावं आपण, असाच लोड येतोय माझ्या डोक्याला.
अगं एक ना एक दिवस तर ह्या जगातलं सगळेच जाणार आहे.
जाणार आहेत की, पण नो टेन्शन आपलं. तिकडं डोळ्या माघारी काय का ना, कोण कसं का वागाना कोण हे.
सोन्यासारखा जन्म दिलेला आहे देवाने, ते आनंदाने जगायचं असतं, आपल्या हातात असतं.
आपण आता आपण मस्त आनंदाने राहायचा प्रयत्न करतोय, पण आपल्याला आनंदच भेटताना म्हणल्यावर कसं राहायचं आणि कसं वागायचं.
आता मी मान्य करते हाय टेन्शन दे घ्यायसारखं बरं का, पण घ्यायचंच नाही ना टेन्शन.
आता टेन्शन कसं घ्यायचं नाही, तुम्ही म्हणता टेन्शन घ्यायचंच नाही, कसं घ्यायचं नाही टेन्शन? आता आपोआप टेन्शन येत आहे आपल्याला.
घ्यायचं काय घेते मग आता टेन्शन मरते का मग?
मग आता काय, मग त्यांच्या मनाजोगं होईल मग तर नीट राहत्याल ना, नीट वागत्याल, नीट वळण लागल त्यांना ही आपण नसल्यावर. असंच असंच झालंय ना, आणि असंच माझ्या मनाला वाटायला लागलं. आता काय काय भाऊ बहीण काय म्हणतात की तू जसं लेकरांचं बोलून घेते, तुला जशी लेकरं करते तशी त्याला बी करते ती.
काय नाही ते करत.
मग सांगा काय करायचं?
आज तर ती जलम सगळ्याला चांगलं वळण लावते, त्यात ती होते ते नालायक, काय करायचं?
आता तो बी त्याच्या लेकरांना चांगलंच वळण लावल की. मग पुढं लेकरं कशी निघत्यात कशी नाही त्याच्या तरी हातात आहे का?
किशी निघले तर ते आई बापावर ठेवते ती जगदुनी.
हो, आता तसं आता मी मग स्वतः एवढं प्रयत्न केलं, तर सगळं वळण लावलं होतं की असं नाही करायचं बाबा, तसं नाही करायचं, की आपल्या बापाने बी हेच केलं, बापाची ती परिस्थिती झाली, मग तुम्ही तसली परिस्थिती करून घेऊ नका, हे करू नका. आणि बापाला बी लय सांगत होती मी की असलं चांगलं नसतं, हे नसतं. मग बापाच्या बी तोंडासारखं होतं की मला मारायचंय, मला मारायचंय. मग आता त्याचाच लोक घेऊ, लोक बी तसाच म्हणतोय सारखं. मग आता काय करायचं मी, कुठलं करायचं मी? तोंडात तर चांगला शब्दच नाही.
मरणाच्या मागं कोण जातं का?
नाहीच की.
मग
ज्याचं तेच जातं, पण काळजी असते ना, भरपूर काळजी.
मग मग समोरच्याला कळणार नाही, आपण मस्त जीवासाठी सांगतो, पण त्याला जर वाटतं असं मला वाईट सांगतात म्हणलं काय करायचं सांग मला तू.
वाईट सांगते ती. आपण लय चांगलं सांगाय जातो की लय शिकवतो. अहो भावा बहिणीनं, मी तर धडा धडा रडती की असं करू नका बाबा, तुम्ही माणसावाने राहावा, नीट वागा, नीट ही करा. पण नाही, कुणीच ऐकत नाही माझं. मग बाबा बहिणीनं, तुम्ही म्हणता बिनबुडाचं गाडगं, आपलं जर ऐकत नसेलच कोण, हीच करत असेल तर कोणतरी मग लक्ष देईल का? किती कुठवर सांगल, सांगून सांगून कुठवर सांगल आहे. मग ह्यांना असं वाटत नाही की आपली आई एकटी आहे, आपण वनवासी आहे, आई सांगते तिचं ऐकावं, हे करावं. नाही, माझं कोणी ऐकत नाही, कोणच माझं ऐकत नाही. म्हणून मी सांगायचं बंद केलंय मी की ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल.
ऐकत नाही म्हणून सांगायला नाही.
त्यातून बी आपला जीव राहत नाही, तरी पण आपण हे करतो की नीट वागा बाबा, असं करा बाबा, तसं करा. नाही, कोणीच ऐकत नाही. मग काय करायचं आता मी? तुम्हीच सांगा आता मला, मी काय करायचं ते.